Good morning. <clears throat> काय म्हणता, शुभ सकाळ गावाला, कसे काय मजेत ना? तर तुमका हय मी आता पडला दिलाय, दिसता तुमका हय. ह्या माझ्या ट्रॅक्टर काल दुरुस्त करून घेतलेलं आहे. कार्बोरेटरचा प्रॉब्लेम झालेलो, मग तुमचं आतमध्ये रवला पेट्रोल, त्याच्यामुळे आतमध्ये मळकी झालेली, त्याच्यामुळे पेट्रोल पास होत नव्हतं इंजिनला. तर सारखं करून घेतलं आहे आणि आज नांगरतलं आहे. तर कुळीत पेरूचा ठरलेला, आई बोलली कुळीत पेरूया यावर्षी, आपल्या पिटी पिटी कुळीत नाही आहेत, ते थोडे गावले ते बस होती. तर माका मामाच्या जिल्ह्यात झालेल्यान हे पेर काय मूग पेर म्हणान, तर मूग बघूया पुढच्या वर्षी. तर मच्छर खाऊक लागली, चला तर मग
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds.
आकडे पडतात ना वरती.
Moonlight spills the velvet dark, etching patterns.
तर गावाल्यानो घेतलंय उकळून, एकदा उकळलंय, फर्स्टवर टाकून घेतलंय, फर्स्ट घेरवरती. आता सेकंडवर टाका कुळीत पेरायचो आणि सेकंड टाकून घ्यायचं. मग कुळीत खाली लपतलो आणि रान जरा निवडूचा, बारीक सोळा म्हणजे जास्त जाड जाड आता निवडायचा. मग खूट काढूचो आता बघता आई आणि पिकावून गेली.
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon.
तर मंडळी झाला एकदा धरलंय मी आणि चांगला व्यवस्थित केलं आता माती. आता आई रकानू गेल्या, रका जरा मारली ना की रोटो वगैरे लागत नाही, म्हणजे कीड वगैरे असं आई सांगता. तर रका एकदा मारतलंय आणि एक धरतलंय वरवरती, मग पेरून टाकायचं. एकदम माती मस्त झाली आहे, मऊ मऊ. रान रावला थोडा थोडा, ते बरं की उचललो, एकदम भारी वाटतं एकदम. आपल्याला आवड आहे शेतीची वगैरे, म्हणजे काहीतरी करत राहायचं, आवडा म्हणून करायची, बाकी काय नाही. तर आईन हे रका आणून ठेवले नाही बघ, आणले ती व्हिडिओ ते लाजता आणून गेली आणि एक मोठली दाखवते तुमका. तर हे करून गेल्या की मग आईक लक्ष देतं. सगळ्या गावात बघूया काय होतं आता. सुकूचा आई म्हणत होती पण वाटत नाही कुसलं असतं पावसांचं, तुका काय जाऊन कोपऱ्यात जाऊचं लागतं, बरं नाही. चांगलं चांगलं सुकवायचा सुकवीत आणि देत कोणाक तरी ढोरावाल्यांका. तर हे आमचं चिकूचं झाड हा, दाखवते तुमका, ओळख करून देते आमच्या झाडांची. चिकू धरले होते बघा, घरी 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 घरी. ही काज असा पप्पाने लावले आणि कधी आता धरता आताशी मोरता कलमच असं वाटतं, पप्पांच्या हातचा असं पप्पांनी लावलं. हे आहे कधी काही लावलेलं आहे नाही ते आता वरती येतात. हे काही आंब्याचा, हे दोन आंबे होते कलमा, ती मेली, जास्त खत घातले ती मेली. काय सांगताला असे भारीच आहे.
तर हडे एक माड लावलंय, सावटच हा पण लावलंय मरण झालं झालो. ही फुलं, ही कसली फुलं गे? कसली आबोली? कोराटीन म्हणतात ना? का कोराटीन म्हणतात, कोराटीन आणलेले या मोठली
ए थांब.
चलता गे. आपलीच मंडळी असं काम करताना का का टापटीप राहायचं असं काही नसतं. हा एकत्र उपयोग मारत नाही असे.
थांब, घाम्याला सांग.
अच्छा,
घाम्याला सांग.
अशी रे ती रका पक्ष पसरून घेतलाय, मारून घ्यायची.
काय?
तर मंडळी हे बघा, कुळीद बी आणलंय मी कणकवलीसून, बघूया होतं.
त्या ठेव ना.
हम्म फेर आधी ते. तर आई आई कुळीद पेरता. फर्स्ट टाइम पेरतो आम्ही. होय, काय माहिती ना काय म्हणजे कसं काय काय येतात वय बीत, बघूया. प्रयत्न करत राहायचे ना, यश नक्की मिळतं.
पातळ पेरलेलं बरं. पप्पा बोलले जरा जाड पेर म्हणून, मर
हो मग थोडं थोडं फिरूया जा जा बरोबर आहे.
मरता म्हणून. हां म्हणजे तुझा नाही होतो नाही ना, म्हणजे तुझा नाही पण धरताना जरा कमी होत ना.
रुजान येतो रुजा काय होत नाही पण खण जात.
हम्म, बस झालं मग.
बघूया रे किती आणलं तू माका सांग.
एक किलो असतं
आम्ही एक किलो नको, अर्धा किलो पण झालं.
तो अर्ध्यापेक्षा जास्त पेरलं, ते अर्ध पाव किलो पण नाही ठेवलं असतं, पाऊण किलो पेरलं असतं.
ट्रॅक्टर पुढे घे. हो हो बस बस झालं. या ट्रॅक्टर पुढे घे. पाच किती येतं रे
हम्म.
ट्रॅक्टर पुरे बस झालं.
तर मंडळी झालो आमचं कुळीत पेरून. अशा प्रकारे आम्ही कुळीत पेरलेलो असा. बघूया आता सगळा काम आता त्याच्या हातीच असा. आम्ही प्रयत्न केलो होत, पॉझिटिव्ह विचार करायचे ना सगळ्या गोष्टीत. तर दहा वाजले आहेत, कामावर पण जाऊचा. ट्रॅक्टर चाका लावतले आणि घराकडे ठेवून आंघोळ करूची. चला तर मग जाऊया. व्हिडिओ मी हयच थांब संपवतोय. तुमका पोस्ट करेन, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या माणसाक मोठा करा. धन्यवाद.